नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण साधं सिंपल आणि भरपूर भाज्यांनी भरलेला असं आपण व्हेजिटेबल रोल बनवणार आहोत. चपात्याचा आपण रोल बनवणार आहोत. चपात्या ऑलरेडी बनवून घेतलेल्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी नॉर्मल ज्या आपल्या भाज्या असतात ना त्याच घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पनीरही टाकणार आहे. त्याच्यामुळे पनीर मी थोडंसं फ्राय करणार आहे. आता त्याच्यामध्ये पॅन ठेवलेला आहे गरम करायला. पॅनवर साधं जे पनीर आहे ना ते ठेवलेलं आहे. मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे दोन. आणि त्याच्यानंतर वरतून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, कारण का एकदम प्लेन नाही लागला पाहिजे, बिना टेस्टलेस असं पनीर वाटलं नाही पाहिजे मध्ये येताना. जेव्हा आपण प्रत्येक बाईटमध्ये पनीरचे पीसेस वगैरे येईल ना, त्याला एक आपली नॉर्मल मसाल्याची जी तिखट वगैरे असते ना, मीठ तिखटाची ती चव यायला पाहिजे. त्यासाठी आपण वरतून हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. थोडंसं चमच्या साहाय्याने असंच पसरवून घेते आहे. आधी तेल वगैरे टाकणार नाही आहे, नंतर थोडंसं लागलंच तर आपण वापरू शकतो याच्यावर तेल. आलटून पलटून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं पलटल्यानंतर व्यवस्थित दुसऱ्या साईडनेही आपल्याला मसाले दुसरे टाकायची गरज नाही, त्याच्याच मसाल्यांचा फ्लेवर व्यवस्थित लागला जातो. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण हे घ्यायचं आहे. जर तुम्हाला आता वाटत असेल तर मी इथे थोडंसं बघा अगदी थेंबा थेंबा तेल टाकलेलं आहे दोन्ही पनीरच्या पीसेसवर आणि छान असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडने पनीर मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जास्तही एकदम फ्राय करायचं नाही, नाही तर मग तो चुई होतो पनीर. एकदम मीडियम ह्याच्यामध्ये असेल ना, फक्त वरतून क्रिस्प थोडंसं म्हणजे फ्राय झालेलं आणि आतून सॉफ्ट असतो पनीर ना, इथपर्यंतच आपल्याला मस्त असं फ्राय करायचं आहे. छान दोन्ही साईडने कलर वगैरे पण खूप सुंदर येतात त्याच्यावर. मसाल्यांचं जे कोटिंग आहे व्यवस्थित सगळ्या साईडने मी असं छान असं चमच्याच्या साहाय्यानेच व्यवस्थित लावून घेते आहे. बघा सगळ्या साईडने मसाल्याचं व्यवस्थित कोटिंग लागलेलं आहे. आणि आता हे पनीर फ्राय झालेलं आहे, पनीर काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक छोटा चमचा एवढा आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना तेवढा चमचाभर तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे भाज्यांमध्ये काय घेतलेलं आहे, उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, सिमला मिरची, गाजर घेतलेला आहे. आता इथे भाज्या सॉटे करण्यामध्ये मी पहिले कांदा, गाजर आणि सिमला मिरची घेतलेली आहे. ते आपण पहिले मस्त तेलावर सॉटे करायचे आहेत. छान एकदम सॉफ्ट नाही करायचे आहेत, त्यांचा क्रंचीनेस राहण्यासाठी ना थोडंसंच आपण त्यांना हाय फ्लेमवर परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो आधी टाकलेले नाही आहेत. टोमॅटो म्हणजे चिरताना उभा त्यातल्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत, नाहीतर मग ते खरंच खूप सॉफ्ट होऊन जातं, सॉगी होऊन जातं त्यासाठी. आणि हा आता व्हेजिटेबल रोल जो आहे ना, तुम्ही अशा पद्धतीने बनवून मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. मस्त असे हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनटं फक्त भाज्या फ्राय करायच्या आहे. आणि बघितलात ना केवढंसं मी तेल टाकलं होतं, अगदी एक छोटा चमच्याभर पण तेल नव्हतं, तेवढ्या तेलामध्येच आपण मस्त भाज्या फ्राय करायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर एक 30 एक सेकंद आपण छान परतवून घ्यायचं आहे, जास्तही नाही.
आणि इतक्या मस्त कलरफुल भाज्या वाटतात ना, त्यांचा क्रंचीनेस राहिला ना तर तो भारी वाटतो. आता जे पनीर आपण फ्राय केले होते ना त्याच्या अशा पद्धतीने जशा आपण बाकीच्या भाज्या कट केल्या आहेत उभ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्येच पनीरही आपण मस्त उभ्या ह्याच्यामध्ये कट करून घेतलेलं आहे, उभे उभे काप करून घेतलेले आहेत पनीरचेही, आणि तेही आता आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे आणि नंतर आपण तो बंदच करून टाकायचा आहे, कारण का पनीर तर ऑलरेडी फ्राय झालेला आहे आणि भाज्याही आपल्या छान असं स्टर फ्राय झालेल्या आहेत, म्हणजे एकदम त्यांचा क्रंचीनेस राहिला आहे तिथपर्यंत आपण ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. फक्त मी मीठ वरतून टाकते आहे, कारण का आणि बाकी असं गरम करायची काहीच गरज नाही आहे. जर त्या जास्त ओव्हरकुक झाले ना तर खायला मजा येत नाही, त्यांचा क्रंचीनेस राहिला ना तरच ते मजा वाटते. आणि इथे मी थोडंसं फ्लेवरसाठी टाकलेलं आहे शेजवान सॉस. आणि छान आता शेजवान सॉस आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या गरम आहेत त्याच्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतोय आणि छान असं बघा म्हणजे पॅनही आपला गरम आहे त्याच्यामुळे छान धुवा निघतोय तो व्यवस्थित, म्हणजे शेजवान सॉसही व्यवस्थित सगळीकडे मिक्स होऊन जातो अशा पद्धतीने. पनीरचे कुठे कुठे पीस मोठे राहिले असेल ते आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. इथे भाज्या आपल्या मस्त कलरफुल अशा भाज्या तयार झालेल्या आहेत बघा, छान सॉटे झालेले आहेत. त्यानंतर आता ज्या तव्यावर आता गरम करणार आहोत ना तोच तवा घेतलेला आहे, गॅस चालू नाही आहे खाली, फक्त आणि चपाती घेतलेली आहे, मस्त मोठीच्या मोठी चपाती आहे. त्याच्यावर आता मी इथे टाकते आहे व्हेज तंदुरी मेयो, ते घेतलेलं आहे आणि छान आपण तो आता व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे पूर्ण चपातीला. एक नॉर्मल रोल आपण फक्त करतो ना तशा पद्धतीने न करता एक वेगळ्या पद्धतीने दाखवते, जेणेकरून स्टफिंगही कुठे बाहेर येणार नाही आणि छान रोलही राहील. आपण पहिले तंदुरी मेयो व्यवस्थित सगळीकडे बघा छान असं पसरवून घेतलेलं आहे, पूर्ण चपातीला पसरवून घ्यायचं आहे. भाज्या मधोमध ठेवायच्या आहेत, जेवढ्या टाकायचे तेवढ्या भरपूर अशा भाज्या टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीने मुलांना जर काय दिलात ना तर मुलं खरंच आवडीने खातात, त्याच्यामुळे थोडंसं वेगवेगळं काय काय द्यायचं तर हे विचार करावाच लागतो मुलांसाठी. आणि आता अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने आपण मस्त असं फोल्ड करून घ्यायचं आहे. पहिले साईडचं फोल्ड करायचं आहे, त्याच्यानंतर व्यवस्थित छोटा ह्याच्यामध्ये रोल तयार होतो त्याच्यामुळे तसं घेतलेलं आहे. आणि ॲक्च्युली मी बीट टाकलं नव्हतं, बीट मी चिरून ठेवलं होतं फक्त ते कच्चं खाण्यासाठी, कारण का थोडंसं तरी पोटात असंच गेलं पाहिजे ना. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बाकीच्या भाज्यांमध्ये टाकू शकता. आणि पहिल्या रोलमध्ये मी बीट टाकायचे विसरले, त्याच्यामुळे दुसऱ्या रोलमध्ये नक्की आठवणीने बीट टाकते आहे. बीट टाकून घेतलेलं आहे, थोडंसं बीटही उभं चिरलेलं आहे सोलून वगैरे घेतल्यानंतर. आणि छान असा पुन्हा दुसरा रोलही तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यात आपण दोन्ही हे रोल फ्राय करायचे, थोडेसे म्हणजे गरम करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित चिकटले जातील आणि छान असा याचा रोल पूर्ण प्रॉपर तयार होईल. आणि टिफिनमध्ये ठेवण्यासाठीही व्यवस्थित आहेत हे छोटेसे रोल. कुठेही अख्खेच्या अख्खे असे रोल जर मुलांना टिफिनमध्ये दिलात ना तर कुठेही भाज्या बाहेर येणार नाहीत आणि एका साईडने खायलाही मुलांना बरं पडतं. त्याच्यामुळे छान असे रोल आपण आता इथे थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं साईडने तेल टाकलेलं आहे आणि एका साईडने मस्त असं फ्राय झालं की दुसऱ्या साईडनेही आपण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत. मग छान लागतं, जरा चांगलं क्रिस्पी केलं ना की ते बरं वाटतं खायला. बाहेरून क्रिस्पी आणि आतून भाज्यांचा तो क्रंचीनेस, थोडंसं सॉफ्ट पनीर वगैरे ना डिलिशियस लागतं रोल हा व्हेजिटेबल आणि भरपूर अशा भाज्यांनी भरलेला आहे. फायनल लुक बघा तुम्ही पाहू शकता इथे मस्त प्लेटिंग केल्यानंतर इतका सुंदर झालेला ना, तुम्हीही नक्की करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.